नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 जुलै 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 420 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 12,075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 676 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,800 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी आवक आलेली 15 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी आवक आलेली 6 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल.